छत्तीसगड, मध्य प्रदेश इत्यादी भागातून देखील फार मोठ्या प्रमाणावर समाज बांधव भगिनी या या मोर्चासाठी येणार आहेत. विविध राज्यातील समाज बांधव विविध राज्यामध्ये या मोर्चाची तयारी करत असताना पत्रकाच्या माध्यमातून, पोस्टरच्या माध्यमातून, बॅनर्स असतील किंवा व्हिडिओज असतील, या माध्यमातून कर्नाटक, तेलंगणामध्ये आणि गुजरातमध्ये देखील मोठ्या प्रमाणावर प्रचार या महामोर्चासंदर्भात करण्यात येत आहे. निश्चित येणारी तेरा तारीख ही मातंग समाजाच्या इतिहासातली आणि या राज्याच्या देखील इतिहासातली एक क्रांतिकारी अशी तारीख ठरणार आहे. दोन हजार सतरा साली वीस.